तारीख दहा मे दोन हजार पंचवीस सायंकाळी भारत आणि पाकिस्तान दरम्यान अभूतपूर्व तणावानंतर दोन्ही देशांकडून तात्काळ युद्धविरामाची घोषणा करण्यात आली. मात्र याच दरम्यान पाकिस्तानमधून एक मोठी बातमी सोशल मीडियामध्ये व्हायरल झाली. बातमी होती पाकिस्तानचे माजी पंतप्रधान आणि एकोणीसशे ब्याण्णवच्या विश्वचषक विजेत्या संघाचे कर्णधार इम्रान खान यांचे निधन झाले असल्याची. इम्रान खान यांच्या मृत्यूचा दावा करणारे फोटो, व्हिडिओ आणि त्यांच्या मृत्यूशी संबंधित पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाने जारी केलेली एक प्रेस नोट सोशल मीडियावर झपाट्याने व्हायरल होऊ लागली. तेवढ्यात इम्रान खान यांची I S आयनेच तुरुंगात विष देऊन हत्या केल्याचा दावा करणारी अजून एक सोशल मीडियामध्ये पोस्ट फिरायला लागली. तर सोशल मीडियावरील एका व्हायरल पोस्टमध्ये असे म्हटले होते की I S I आणि पाकिस्तानी रेंजर्सनी तुरुंगात इम्रान खानची हत्या केली आहे. तसेच ऑपरेशन सिंदूर दरम्यान भारतीय सैन्याने पाकिस्तानमधील रावळपिंडी येथील दहशतवादी तळावर क्षेपणास्त्रांद्वारे हल्ला केला होता. या रावळपिंडीतील हल्ल्यामध्ये आदियाला या तुरुंगात असलेल्या इम्रान खान यांचा तुरुंगातच मृत्यू झाला असे एक वृत्त आले. एका बाजूला भारत आणि पाकिस्तानमध्ये तणावाचे वातावरण असताना एका पाठीमागून एक अशा इम्रान खान यांच्या मृत्यूच्या बातम्या पसरल्यानंतर मात्र पाकिस्तानमध्ये मोठी खळबळ उडाली. तसेच भारतातील सोशल मीडियामध्ये सुद्धा इम्रान खान यांच्या हत्येचे वृत्त पसरले आहे. पण खरंच पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांची हत्या झाली आहे का? नक्की काय सत्य आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. भारत आणि पाकिस्तान दरम्यान युद्धविरामाची घोषणा झाली त्या दिवशी म्हणजेच दहा मे रोजी पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाने जारी केलेली एक प्रेस रिलीज व्हायरल झाली, ज्यामध्ये इम्रान खान यांच्या रहस्यमय परिस्थितीत मृत्यू झाला असे म्हटले होते. यामध्ये लिहिले होते, माजी पंतप्रधान इम्रान खान यांचं न्यायालयीन कोठडीत निधन झालं आहे. अत्यंत दुःखाने आणि गांभीर्याने आम्ही याची पुष्टी करतो. या घटनेची सध्या सखोल चौकशी सुरू आहे. महत्त्वाचे म्हणजे हे पत्र अगदी हुबेहूब अधिकृत सरकारी पत्रासारखेच दिसत होते. त्यामुळे अनेकांनी इम्रान खान यांचा मृत्यू झाला असल्याच्या बातमीवर विश्वास ठेवला. तसेच या बातमीपूर्वी सोशल मीडियावर इम्रान खान यांचा एक फोटो व्हायरल होऊ लागला होता. या फोटोमध्ये त्यांच्या डोक्यातून रक्त वाहत असल्याचे दिसून येत होते. त्या फोटोवरून इम्रान खान यांचे निधन झाले आहे आणि त्यांना रुग्णालयात आणण्यात आले असल्याचा दावा सोशल मीडियात करण्यात येत होता. यामुळे पाकिस्तानमध्ये दहशत आणि गोंधळाचे वातावरण निर्माण झाले. शिवाय भारतीय सैन्य दलाने ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्तानमधील ज्या नऊ ठिकाणी ड्रोनचे हल्ले केले होते त्यामध्ये रावळपिंडीचाही समावेश होता. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान सध्या भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली रावळपिंडीतील आदियाला या तुरुंगात आहेत. त्यामुळे त्यांचा रावळपिंडी येथील तुरुंगातच मृत्यू झाला असल्याचे वृत्त माध्यमांमध्ये प्रसिद्ध होऊ लागले. एका बाजूला भारत पाकिस्तान युद्धाच्या बातम्या येत असतानाच सोशल मीडियामध्ये इम्रान खान यांच्या मृत्यूच्या बातम्या पसरल्यानंतर नेमकं सत्य काय हेच समजत नव्हतं. मात्र खरंच इम्रान खान यांचा मृत्यू झाला आहे का याची आम्ही सविस्तरपणे माहिती घेतली. यामध्ये असं लक्षात आलं की इम्रान खान यांच्या हत्येच्या बातमीत काहीही सत्य नाही. व्हायरल झालेले फोटो हे एका जुन्या व्हिडिओ क्लिपमधले आहेत. तसेच ती सरकारी प्रेस नोटही पूर्णतः बनावट असल्याचे समजत आहे. फॅक्ट चेकने आणि अनेक स्वतंत्र स्रोतांनी या बातमीला पूर्णपणे खोडून काढले आहे. सोशल मीडियामध्ये व्हायरल झालेला इम्रान खान यांचा फोटो हा दोन हजार तेरा सालच्या एका व्हिडिओ क्लिपमधील आहे. त्यावेळी लाहोरमध्ये निवडणूक रॅली सुरू होती व त्या दरम्यान फोर्क लिफ्टवरून पडून इम्रान खान जखमी झाले होते. त्यावेळी टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या एका बातमीनुसार इम्रान खान हे स्टेजवर फोर्क लिफ्टने पोहोचताच पंधरा फूट खाली पडले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागला. आता जवळपास दहा वर्षापूर्वीचा हा व्हिडिओ पुन्हा एकदा सोशल मीडियावर तुफान व्हायरल केला जात आहे. तसेच त्यातील फोटो आता व्हायरल केले जात आहेत. असा दावा केला जातोय की इम्रान खानला कोठडीत मारण्यात आले किंवा त्याच्यावर हल्ला करण्यात आला, परंतु इम्रान खान यांच्या हत्येची बातमी खोटी असल्याचे आता स्पष्ट झालेलं आहे. ते तुरुंगात सुरक्षित आणि स्वस्थ आहेत असा दावा पाकिस्तानी प्रसारमाध्यमांनी केला आहे. परंतु या खोट्या बातमीच्या संदर्भात अजूनही पाकिस्तान किंवा तुरुंगाच्या अधिकाऱ्यांकडून कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. दरम्यान शुक्रवारी नऊ मे रोजी इम्रान खान यांच्या पक्षाने त्यांच्या सुटकेसाठी इस्लामाबाद उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. दीर्घकाळ नजरकैदेमुळे त्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होत आहेत आणि भारतासोबतच्या सध्याच्या परिस्थितीमुळे त्यांच्या जीवा जीवाला धोका आहे असं म्हणत मुख्यमंत्री के पी अली अमीन यांनी न्यायालयात याचिका दाखल केली आहे. भारतासोबतच्या सध्याच्या युद्धजन्य परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेता त्यांना तात्काळ पॅरोल किंवा प्रोबेशनवर सोडण्यात यावं अशी ही मागणी त्यांनी केली आहे. त्यामुळे इम्रान खान यांना तुरुंगातून सोडण्यासाठी त्यांच्या पक्षाकडूनच या अफवा पेरल्या जात आहेत का, असाही प्रश्न आता उपस्थित होत आहे. तर मंडळी, पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या मृत्यूबाबत पसरवण्यात आलेल्या खोट्या बातम्या, फोटो, व्हिडिओ या अफवांबाबत तुम्हाला काय वाटतं? या अफवांमागे पाकिस्तानचा अजून कोणता अजेंडा असेल का, की यामागे इम्रान खान यांच्या पक्षाचाच काही डाव आहे? आपलं मत खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच आपल्याला ही माहिती कशी वाटली हेही सांगा आणि अशाच पद्धतीच्या माहितीपूर्ण राजकीय इंटरेस्टिंग घडामोडी पाहण्यासाठी विशेष भारी या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि विशेष भारीचं फेसबुक पेज vishaych bhari F बी याला देखील फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.